हिवाळा आला की त्वचा थोडीशी कोरडी आणि रुक्ष होऊ लागते, पण काळजी करू नका. आज आपल्याला हिवाळ्यात मुलायम आणि नरम त्वचा ठेवण्यासाठी काही उपयुक्त टिप्स सांगणार आहे. चला तर व्हिडिओला पुढे जाण्याआधी Sujata kitchen and health tips या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सुंदर त्वचा मिळवण्यासाठी वेगवेगळी सौंदर्य प्रसाधने वापरली जातात, मात्र यांचा प्रभाव काही काळापुरताच मर्यादित राहतो. त्वचेला नैसर्गिकरित्या सुंदर बनवण्यासाठी आपण घरगुती उपाय केले पाहिजेत. यामुळे आपली त्वचा नेहमीसारखीच चांगली राहते. विशेष म्हणजे हे घरगुती उपाय करण्यासाठी पैसे आणि वेळही लागत नाही. आज आम्ही तुम्हाला सुंदर त्वचा ठेवण्यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. पुरेशी झोप. पुरेशी झोप घ्या. निरोगी त्वचेसाठी पुरेशी झोप अत्यंत आवश्यक आहे. हेल्दी आरोग्यासाठी आणि चांगल्या त्वचेसाठी 7 ते 8 तास झोप महत्त्वाची आहे. यामुळे त्वचा चमकदार व सुंदर राहते. पुरेशी झोप न घेतल्यास त्वचेवर वाईट परिणाम होऊ शकतात, म्हणून निरोगी त्वचेसाठी झोप आवश्यक आहे. संतुलित आहार. तुमच्या चांगल्या त्वचेसाठी चांगला आहार तितकाच महत्त्वाचा आहे. निरोगी त्वचेसाठी फक्त फळे आणि भाज्यांचे सेवन करणे पुरेसे नाही. याशिवाय तेलकट आणि जंक फूड टाळण्याचा प्रयत्न करा आणि साखर, मीठ कमी खा. नियमितपणे व्यायाम. व्यायाम हा निरोगी करणे देखील खूप आवश्यक आहे. यासाठी आपण एरोबिक्स, योगा, चालणे आणि जॉगिंग इत्यादी करू शकता. या व्यतिरिक्त लिफ्ट किंवा एस्केलेटरऐवजी जिन्याने जाणे सुरू करा आणि वाहन वापरण्यापेक्षा जवळच्या ठिकाणी चालत जा. हे आपल्या उष्मांक बर्न करेल आणि शरीरातील विषारी द्रव बाहेर टाकण्यास मदत करेल. पुरेसे पाणी प्या. पाणी आपल्या त्वचेला हायड्रेट ठेवते, ज्यामुळे आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यास मदत होते. तसेच आपल्या चयापचय आणि पाचन प्रक्रियेसाठी पाणी पिणे आवश्यक आहे. आपण दिवसातून कमीत कमी 8 ग्लास पाण्याचे सेवन केले पाहिजे. याशिवाय हायड्रेट राहण्यासाठी तुम्ही फळांचे सेवन देखील करू शकता.
Vitamin C. लिंबाचे नियमित सेवन केले जाऊ शकते. त्यात व्हिटॅमिन सी असते. हे आपल्या त्वचेसाठी फायदेशीर आहे. हे शरीरातील घाण काढून टाकण्याचे कार्य करते. गरम पाण्यात लिंबू मिसळून पिणे देखील आपल्या त्वचेसाठी चांगले आहे. दूध. जर तुमच्या चेहऱ्यावरील त्वचा कोरडी पडत असल्यास ताज्या दुधावरची मलई चेहऱ्यावर लावावी. त्यानंतर हलक्या हातांनी चेहऱ्याला मालिश करावी. बेसन पीठ, चंदन आणि पीठ एकत्रित करून त्यांचे मिश्रण तयार करा आणि चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्याच्या त्वचेवरील अस्वच्छता साफ होऊन चेहरा तजेलदार दिसू लागेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.